तो कोण माणूस आहे? तो माणूस कोण आहे? तो माणूस कोण आहे मागला?
काय झालं रे?
मागितले मला नाही, जाऊ दे, राहू दे. पैसे धरा तुम्ही. हं? हा. घ्या. नाही नाही, मी गाडी जाऊन देणार नाही. हा, काय करायचं करा.
काय झालं सांग ना मला.
पैसे मागतोय तो रेकॉर्डिंग. तुम्ही उतरा आणि माझं काय डॉक्युमेंट मध्ये काय प्रॉब्लेम आहे मला सांगा. हे पैसे धरा, हे ठेवा माझे पैसे.
ते ठेव रे, चल रे, सेव दे.
भिकारी आहे मी, लाज वाटते का तुम्हाला?
काय झालं?
ए थांब रे, काय झालं?
कोणी मागितलंय?
पैसे मागितले रेकॉर्डिंग जाऊ रे. जरा घ्या की पैसे.
माझा काय संबंध आहे पैसे?
येडाय बरं मी, येडाय मी.
ए बाई इकडे. ए चल रे,
नाही नाही नाही, आता इथं जी काय बोलती, जी काय बोलती हार हारासाठी येते.
असं नसतं.
अहो का पाटीलला घ्या, काय होतंय?
सत्कार घ्या. अहो साहेब, तेराशे सभासद आहे ते शेतकरी आमचं, तेराशेचे
तेराशे तेराशे ताणून बसवतो.
अरे मी काय, अरे बाबा अरे थांब की, काय सांगितलं त्याला विचार,
तेराशे माणसं आम्ही देऊन बसवणार.
नाही, हे घ्या, तुम्हाला घेतचर म्हणून तुमची चांगली सर्व्हिस आहे.
काय सांगितलं विचार ना.
आरटीओ आहे सगळ्यात एका जिल्ह्यात एक नंबर. नाद करायचा नाही आरटीओ आहे. सत्कार नाही, सत्कार घ्या. अहो साहेब, चांगल्या पद्धतीने घेतो तुमचा. पाय पडू का तुमच्या?
अहिंसक पद्धतीनं.
पाय पाय पडू.
थांब रे थांब.
गांधी वा गांधीजी गांधीजी आदर्श मानून घेतोय. नाही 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 नाही, तसं नाही. तुम्ही सत्कार घ्या आमचा, आमचा आम्हाला नाराज करू नका. लाच करणाऱ्या आरटीओ अधिकाऱ्यांचा
निषेध असो.
घाला घ्या अंगावर, मारून टाका, संपल तुमचं. घाला, सत्कार नाही घ्यायचा तर. माझं जर ट्रॉली पासिंग नाही झालं तर काय अडचण नाही, मी काय इलिगल केलेलं नाही, पण तुम्ही कारवाई करत नाही. तुम्ही पण मॅनेजर, तुम्हाला पण पैसे देतोय तो, साईला पण देतोय. अभिजित दादा कदम कुस्ती संकुलात आरटीओचा कॅम्प आहे. ह्या कॅम्पमध्ये गाड्यांचं पासिंग केलं जातं, त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन दिलं जातं. आमची शेतकरी उत्पादक कंपनी आहे, Kadegaon taluka farmers producer company limited. या कंपनीच्या नावानं ट्रॉली घेतलेली आहे, ज्याचा उपयोग शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात कृषी यांत्रिकीकरण सेवा देण्यासाठी होतोय. आमच्या कंपनीचे तेराशे सभासद आहेत आणि त्या सभासदांच्या वतीनं आम्ही ट्रॉली पासिंग करायसाठी आज इथं आलेलो. आणि त्याची जी कारवाई आहे, डॉक्युमेंटेशन करायचं जे आहे ते आम्ही दोन दिवस सांगलीला जाऊन स्वतः केलं. आम्ही कुठलाही एजंटमध्ये घातला नाही, एजंट भरपूर पैसे मागतात, त्यामुळं आमची परिस्थिती नसल्यामुळं आम्ही स्वतः पैसे घालून स्वतः जाऊन स्वतः धडपडून ती कागदं तयार केली. आणि आज आमची माणसं, कंपनीची अधिकृत माणसं इथं पासिंगसाठी आलेली. ह्या लोकांना आम्ही पैसे दिले नाहीत. जे आर टी ओचे अधिकारी आहेत त्यांचं मला नाव माहीत नाही, हे दोघं तिघं आहेत, तर त्यांना आम्ही पैसे दिले नाहीत म्हणून त्यांनी आमची कागदं आधी सगळ्यात खाली घातली. आम्हाला दु-, दु-, दुपारपर्यंत बसवून घेतलं. त्याच्यानंतर दुपारनंतर आम्ही ज्यावेळी आत गेलो त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमची ह्याची ऑर्डर नाही, ज्या वरच्या रिजनल ऑफिस आहे त्याची ऑर्डर नाही, इथल्या कॅम्पला पासिंग करा ना म्हणून, तर तुम्ही तिथनं ऑर्डर आणा. तर मी त्यांना सांगितलं की मी त्या ऑफिसला जाऊन आलो, तर त्यांनी सांगितलं एवढीच डॉक्युमेंट. त्यांना मी एकदा डॉक्युमेंट जाऊन आलो की ही डॉक्युमेंट बरोबर आहेत का, आम्हाला त्यांनी ओके म्हणून सांगितलं तुम्ही जावा कडेगावला आणि त्या कॅम्पमध्ये तुमचं र रजिस्ट्रेशन व्हेकल रजिस्ट्रेशन करून घ्या. पण हे ज्यावेळी ह्यांना मी तसं सांगितलं तर त्यावेळी सांगितलं मला ते तू कुठल्या साहेबांना सांगितलं माहीत नाही, त्यांची ऑर्डर तुम्हाला आणायला लागेल. पण ह्याच्या बदल्यात त्यांनी दुसरे जी लोकं होती ज्यांनी एजंट थ्रू आलेली त्या फाईलवर एजंटची नावं लिहिलेली होती. आमच्या फाईलवर कुठल्याही एजंटचं नाव नव्हतं कारण आम्ही स्वतः आलेलो. तर त्या एजंटची ज्यांनी नावं लिहिली होती त्यांचं यांनी वाहनं पास की पासिंग केली, आमचं फक्त केलेलं नाही. मग आम्हाला त्यांच्या एका अधिकाऱ्यानं जो इथं बाहेर बसलेला त्यानं सांगितलं की तुम्हाला मी अमुक अमुक एजंटचा नंबर देतो, त्याच्यावर तुम्ही दहा हजार रुपये पाठवा. आमची काय दहा हजार रुपये द्यायची परिस्थिती नाही, आमची शेतकऱ्यांची कंपनी आहे, आम्ही तो खर्च कुठं दाखवू शकत नाही. आणि ह्यांचं एवढं आदर्शवादी काम आहे म्हणून आम्ही सगळ्या संघटनांनी मिळून ह्यांचा सत्कार घ्यायचं नियोजन केलं गेस्ट हाऊसला. तर आता ते सेटलमेंटला तयार झाले. आम्ही काय सेटलमेंट किंग नाही, सेटलमेंट आम्ही करत नाही. जी लोक पैसे घेतात मला दहा हजार रुपये मागतात, एजंट पंधरा हजार रुपये मागतो. एवढी परिस्थिती कुणाची आहे पैसे द्यायची? ट्रॉलीची किंमत दीड लाख आणि पंधरा हजार रुपये यांना द्यायचे. ह्यांना एवढे गलेलट्ट पगार आहेत, ह्यांना एव एवढा सुविधा मिळत आहेत आणि ह्यांना आमच्याकडनं पैसे पाहिजेत. जर पैसे नसतील तर तुमची ट्रॉली पासिंग होणार नाही. हा कुठला नाही आहे? तर अशा लोकांच्यावर कुणीही कारवाई करायला तयार नाही. आमची प्रशासनाला आणि जे साळी म्हणून आहेत त्यांना विनंती आहे की साळीनं सुद्धा पैसे जातोय जातात असे हे लोक म्हणतायत. जे पैसे हे आठ दहा हजार रुपये घेतायत त्यातला थोडा हिस्सा साळींना जातो, थोडा हिस्सा यांना आणि काय हिस्सा एजंटला. तर अशा लोकांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ह्या लोकांचं निलंबन झालं पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
जिने समोर आणला आहे. यांचा भ्रष्टाचारी कारभार, त्यांनी एजंटमार्फत जे काही पैसे उकळायचे त्यांचे धंदे आहेत ते आज चव्हाट्यावरती आलं आहे. त्यांचा फोन आला की बाबांनो असा असा प्रकार या ठिकाणी घडला आणि तुम्ही या ठिकाणी या. आम्ही तात्काळ या ठिकाणी आलो तर त्यांचा एक नेमलेला इथं या ठिकाणी जो माणूस आहे त्यांनी या लोकांच्याकडून पैसे उकळायचा धंदा चालू केला. प्रत्येकाला ज्याचे जे काही वाहनं असतील त्याला जे अमाऊंट जी ठरलेली आहे ती अमाऊंट त्यांना सांगायची आणि त्यांच्याकडून घ्यायची, अशा पद्धतीची वसुली चालू आहे. परंतु ह्या प्रक्रियेला खीळ घालण्यासाठी आमचे मित्र प्रमोद मांडवे यांनी त्याला विरोध केला.
खऱ्या अर्थानं त्यांनी आवाज उठवला म्हणून या आर टी ओ अधिकाऱ्याने दहा हजार रुपये मागितलेले लोकांच्या समोर आमच्या समोर आलं. आम्हाला आता फोन करून बोलवून घेतलं, अशा अशा अधिकाऱ्याने दहा हजार रुपये मागितलेत आणि तुम्ही इथंपर्यंत या. आता आलो आम्ही, आत गेलो, आर टी ओ अधिकाऱ्यांना भेटलो, पण ज्या अधिकाऱ्यानं पैसे मागितले तो इथं नाही, तो इथं दिसून आलेला नाही. तर आदरणीय पतंगराव कदम साहेबांनी कडेगाव तालुक्यातील सर्वसामान्य गरीब लोकांचे हाल होऊ नये म्हणून इथं तालुक्याची निर्मिती केली. निर्मिती करत असताना आर टी ओ कॅम्प इथं यावा, इथल्या लोकांचे पिळवणूक होऊ नये, इथल्या लोकांना त्रास होऊ नये या उद्देशानं त्यांनी एवढा मोठा तालुका केला. पण दुर्दैव दुर्दैव असं आहे या तालुक्यात आता गेल्याच एक एका महिन्यात दोन अधिकारी लाचलुचपत खात्याला तहसीलदारमधले गावले आणि आज.